सुरगाणा शहरात अवैध धंद्यांनी पुन्हा डोकेवर काढल्यानं अवैध धंद्यांना छुपा पाठिंबा तर नाही ना? सुरगाणा शहरातील अवैध धंद्यांवर कारवाईचा फज्जा, नागरिकांमध्ये संतापाची लाट. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा इथं गेल्या महिन्यात नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकानं दारू विक्री व मटका जुगार आदी बेकायदेशीर अड्ड्यांवर मोठी कारवाई करून अवैध धंद्यांना आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली होती. मात्र या कारवाईला महिनाही न लोटता बेकायदेशीर अवैध धंदे पुन्हा खुलेआम सुरू झाल्याचं स्पष्ट चित्र शहरात दिसत आहे. त्यामुळे तालुका पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. शहरातील अनेक ठिकाणी मटका अड्डे पूर्ववत सुरू आहेत. दारूची बेकायदेशीर विक्री निर्भयपणे सुरू आहे. कारवाईनंतरही हे धंदे थांबले नाही तर अधिक वाढल्याचा आरोप नागरिकांकडून केला केला जातोय. नागरिकांमध्ये असा संताप व्यक्त होतोय की पोलिसांच्या नाकावर टिचून अवैध धंदे सुरू ठेवले जात आहेत, मग जिल्हा पोलिसांनी केलेल्या कारवाईचा फायदा काय? अवैध धंद्यांना मिळत असलेली मोकळीक पाहता काही पोलिसांचे धंदेवाल्यांशी साटेलोट असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे गेल्या महिन्यातील कारवाई फक्त दिखावा, फार्स आणि जनतेची दिशाभूल असल्याची उपरोधिक टीकाही वाढू लागली. याबाबत नागरिकांनी ठाम भूमिका घेत दारू विक्री आणि मटका, सट्टा, जुगार पूर्णपणे बंद करा, नाहीतर मोठ्या आंदोलनाचा इशारा देऊ अशी मागणी प्रशासनासमोर केली आहे. सुरगाणा शहरात कायदा व सुव्यवस्था टिकवण्यासाठी आणि अवैध धंदे आटोक्यात आणण्यासाठी कठोर व सातत्यपूर्ण कारवाईची गरज असल्याचं जाणकारांचं मत आहे. सुरगाणा शहरात बिनबोभाटपणे अवैध धंदे सुरू असल्याची चित्रफिती सोशल मीडियावर तसेच माध्यमांच्या मध्ये व्हायरल होत आहे. सुरगाणा पोलीस प्रशासकीय यंत्रणा अवैध धंद्यांवर कारवाई का करत नाही असा प्रश्न सुज्ञ नागरिक करतात. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या पथकानं मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर अवैध धंद्यांवर कारवाई केली, परंतु जिल्हा पोलीस अधीक्षकांचाही धाक सुरगाणा इथं अवैध धंदेवाल्यांना नसल्याचं एकंदरीत दिसून येतं. नागरिकांनी तर असंही म्हटलं जातं की बेकायदेशीर अवैध धंद्यांना तालुका पोलीस ठाणे यांनी तर छुपा पाठिंबा दिला तर नाही ना, असे जनमानसामध्ये कुजबूज आहे. Twenty four live Maharashtra bureau, Nashik.